झाली आमच्या 8 दिवसापूर्वी, तेव्हा सगळं ठरलं काय. आणि मग जे आहे अगोदर सोमवारी, परंतु मंगळवारी मंत्री वगैरे असतात म्हणून मंगळवारीचं ठरलेलं आहे.
उशीर झाला का? उशीर झाला का 6 महिने?
चलिए, धन्यवाद सगळ्यांना.
जहाँ पे नहीं
नाही, बोला, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. चला.
देर आहे दुरुस्त आहे म्हणा.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.